नमस्कार मित्रांनो, RS अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण चालू घडामोडी प्रश्नसंच भाग-5 यामध्ये 15 प्रश्न पाहणार आहे. परंतु तत्पूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर आमच्या चॅनेल लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत शेअर करा. आता मित्रांनो, बरेच विद्यार्थी या ठिकाणी आपल्याला कॉल मेसेजेस करत असतात टेस्ट सिरीज घेण्यासाठी, तर बरेच मित्र या ठिकाणी कॉल मेसेजेस करत आहेत. त्याचसोबत अनेक विद्यार्थ्यांच्या काही क्युरी आहेत, जसं की फॉर्म भरलेला आहे, पैसे पेड झालेले आहेत, परंतु त्यांचं जे स्टेटस आहे ते स्टेटस पेंडिंग दाखवत आहे. त्याचबरोबर अभ्यासाच्या रिलेटेड बरेचसे विद्यार्थी या ठिकाणी मेसेजेस करत असतात. तर या मित्रांना मी सांगू इच्छितो की सर्वांचं कॉल घेणं शक्य होत नाही, त्यामुळे ज्यांना कुणाला टेस्ट सिरीज घ्यायची आहे त्यांनी आपला हा जो नंबर आहे 9730613237 या नंबरवरती मला तुम्ही मेसेज करा. त्या ठिकाणी तुम्हाला मेसेजला रिप्लाय दिला जाईल, तुमचा मेसेज बघितल्यानंतर रिप्लाय दिला जाईल. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय की आज संध्याकाळी आपला 8वी इतिहासचा प्रश्नसंच येतो आणि हा प्रश्नसंच अतिशय सुंदर आहे मित्रांनो. या 8वीच्या इतिहासाच्या पुस्तकावरती बरेचसे प्रश्न आतापर्यंत जेवढ्या काही एक्झाम झालेल्या आहेत त्या सर्व एक्झामला यामधले प्रश्न आलेले आहेत. आणि 8वीपासूनचा इतिहास मित्रांनो अतिशय सुंदर आहे. 6वी 7वीचा जो इतिहास आहे तो प्राचीन इतिहास असल्यामुळे थोडासा किचकट आहे, परंतु 8वी 9वी 10वीचा इतिहास वाचताना तुम्हाला खूप मजा येईल आणि चांगल्या पद्धतीने तुम्ही मार्क्स घेऊ शकाल. त्याचबरोबर आजचा हा आपला 5वा प्रश्नसंच आहे. संध्याकाळी आपला 6वा प्रश्न संच येतोय आणि राहिलेल्या 12 दिवसांमध्ये अजून आपण या ठिकाणी 22 ते 24 प्रश्नसंच जे आहेत चालू घडामोडीचे ते घेऊन पोलिस पाटील भरतीची चालू घडामोडी आपण कव्हर करणार आहे. त्यानंतर मित्रांनो, आपल्याकडे 10 ते 12 दिवस शिल्लक राहिलेले आहेत आणि याच्यामध्ये तुम्हाला आता असा प्रश्न पडला असेल की कुठलं पुस्तक वाचायचं. मित्रांनो लक्षात ठेवा, तुम्ही जर आता मार्केटमधली पुस्तकं वाचायला गेला तर तुमचा अभ्यास होणार नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. आणि तुम्हाला 10-12 दिवसांमध्ये जर अभ्यास करायचा असेल तर आपण ज्या 10 प्रश्नपत्रिका दिलेल्या आहेत त्या प्लस आपण आता नवीन ज्या काही 16 व्हिडिओंची प्लेलिस्ट तुम्हाला दिलेली आहे, ज्यांनी आपली टेस्ट सिरीज घेतलेली आहे त्यांना या 16 व्हिडिओंची प्लेलिस्ट दिलेली आहे आणि या प्लेलिस्ट सोबत आपण काही 11 PDF या ठिकाणी देणार आहे. त्यामधल्या 2 PDF आपण टेलिग्रामवरती सेंड केलेले आहेत. आता राहिलेल्या ज्या PDF आहेत त्या दररोज आपण अपलोड करणार आहे. आज संध्याकाळी त्याच्यामधली एक PDF आपण अपलोड करणार आहे. तर ह्या 11 आणि हे 10 अशा 21 PDF ज्या तुम्हाला मित्रांनो मिळणार आहेत, त्यातले प्रश्न जे आहेत ते तुम्हाला तोंडपाठ करायचे आहेत. तोंडपाठ मित्रांनो, येणाऱ्या परीक्षेमध्ये निश्चितपणे तुम्ही 60 ते 70 मार्कांच्या आसपास आपली टेस्ट सिरीज घेतल्यानंतर असणारे मी तुम्हाला 100% सांगतो. तुम्ही पेपर झाल्यानंतर मला सांगायचं की आपल्या टेस्ट सिरीजच्या माध्यमातून ज्यांनी ज्यांनी अभ्यास केलेला आहे त्यांना किती मार्क्स पडलेले आहेत.
कारण मित्रांनो, प्रत्येक टॉपिकवरती आणि प्रत्येक घटकावरती आपण प्रश्न घेतलेले आहेत आणि ते प्रश्न तुम्हाला तोंड पाठच करून जायचे आहेत. त्यापैकीच प्रश्न असणार आहेत येणाऱ्या काळामध्ये. येणाऱ्या पेपरला तुम्हाला यातले प्रश्न दिसतील. पेपर झाल्यानंतर मला निश्चितपणे तुम्ही सांगा. तर जास्त वेळ न लावता आता आपण काय करूया, आपल्या टेस्ट सिरीजला या ठिकाणी सुरुवात करूया. तर प्रश्न क्रमांक 1 काय आहे बघा. प्रश्न क्रमांक पहिला आहे, कोल्हापूर येथे स्थापन झालेले मुंबई उच्च न्यायालयाचे कितवे खंडपीठ आहे? मित्रांनो, प्रश्न IMP आहे, लक्षात ठेवा. महाराष्ट्राशी रिलेटेड असल्यामुळे सर्व परीक्षांना याच्यावरती प्रश्न येणार आहे. पर्याय आहे ए दुसरे, पर्याय बी आहे तिसरे, पर्याय सी आहे चौथे आणि पर्याय डी आहे पाचवे. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी चौथे. आता हे जे चार आहेत त्याच्यापैकी आपण मागच्या ज्या काही PDF दिलेल्या आहेत त्याच्यामध्ये सुद्धा या प्रश्नाची चर्चा केलेली आहे, ते तुम्ही पाहून घेऊ शकता. त्यानंतर बघा, खालीलपैकी देशातील तिसरे संपूर्ण राज्य संपूर्ण साक्षर पाहिजे इथं, संपूर्ण साक्षर राज्य कोणते? तर बघा मित्रांनो, करेक्शन आपण केलेलं आहे या ठिकाणी. संपूर्ण साक्षर राज्य कोणते कितवे विचारलेलं आहे, तिसरे. तर याचं योग्य उत्तर आहे केरळ, महाराष्ट्र, त्रिपुरा आणि आसाम. यापैकी त्याचं जे योग्य उत्तर आहे मित्रांनो ते आहे त्रिपुरा. आता तुम्हाला जर असा प्रश्न विचारला फिरवून की त्रिपुरा हे देशातील कितवे साक्षर राज्य आहे, तर त्याचं उत्तर काय आहे, तिसरे. त्यानंतर बघा, मराठीतील ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर सुरेश सावंत यांना कोणत्या साहित्यासाठी साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त झाला? ए आहे आबाळमाया, बी आहे झांजेचं पाणी, सी आहे खोल खोल दुष्काळ डोळे आणि डी आहे पाऊलवाट. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए आबाळमाया. किंवा आबाळमाया हे कोणाचं साहित्य आहे, तर डॉक्टर सुरेश सावंत. किंवा आबाळमायासाठी मराठीतील साहित्य अकादमी पुरस्कार खालीलपैकी कोणाला प्राप्त झाला, तर त्याचं उत्तर येईल सुरेश सावंत. त्यानंतर बघा, गर्भपाताला घटनात्मक मान्यता देणारा जगातील पहिला देश कोणता? पर्याय ए आहे चीन, पर्याय बी आहे फ्रान्स, पर्याय सी आहे अमेरिका आणि पर्याय डी आहे इटली. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी फ्रान्स. प्रश्न क्रमांक 5 बघा, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना the Officer of the Order of the Star हा पुरस्कार खालीलपैकी कोणत्या देशाने प्रदान केला? ए आहे कुवेत, बी आहे श्रीलंका, सी आहे बार्बाडोस, डी आहे घाना. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी घाना. तर मित्रांनो, मी या ठिकाणी तुम्हाला प्रश्न विचारतो, त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना आतापर्यंत किती पुरस्कार मिळालेले आहेत? तर पर्याय ए आहे बघा 23, पर्याय बी आहे 24, पर्याय पी आहे 25 आणि पर्याय डी आहे 26. तर यापैकी उत्तर आहे तुम्ही मला सर्च करून या ठिकाणी सांगायचं आहे. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 6, जगातले पहिले सौर शहर भारतात कोणत्या शहरात उभारले जाणार आहे? ए आहे अमरावती, बी आहे पुणे, सी आहे मुंबई, डी आहे जळगाव. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए अमरावती.
त्यानंतर बघा, अतिशय IMP आणि स्टार करून ठेवा हा प्रश्न. आणि हा प्रश्न मी मुद्दाम विचारलेला आहे कारण हा प्रश्न फसवा आहे. मागच्या चालू घडामोडीच्या टेस्ट सिरीजमध्ये सुद्धा आपण एका प्रश्नसंचमध्ये याच्यावरती प्रश्न घेतलेला आहे. जी आपण टेस्ट सिरीज तुम्हाला दिलेली आहे PDF, त्याच्यामध्ये सुद्धा आपण हा प्रश्न घेतलेला आहे आणि आता सुद्धा आपण याच्यावरती प्रश्न घेतलेला आहे. तर हा प्रश्न फसवा का आहे बघा. युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांमध्ये नोंद झालेल्या शिवरायांच्या 12 किल्ल्यामध्ये महाराष्ट्रातील किती किल्ल्यांचा समावेश आहे? आता एक गोष्ट लक्षात ठेवा, मागच्या प्रश्नांमध्ये आपण विचारलेलं आहे की एकूण किती किल्ल्यांना मिळालेला आहे, तर एकूण किल्ले मित्रांनो आहेत 12, परंतु त्यामधले महाराष्ट्रामधले किती आहेत आणि बाहेर किती आहेत हे आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. पर्याय ए आहे 9, पर्याय बी आहे 10, पर्याय सी आहे 11, पर्याय डी आहे 12. तर याचं जे योग्य उत्तर आहे मित्रांनो ते आहे पर्याय क्रमांक सी 11. मग एक जो आहे किल्ला तो बाहेरच्या राज्यामध्ये आहे, तर तो कोणत्या राज्यामध्ये आहे आणि त्या किल्ल्याचं नाव काय आहे हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. मित्रांनो, खूप IMP प्रश्न आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या वरती एक तरी प्रश्न येतो, त्यामुळे चालू घडामोडी आणि आपल्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे, त्यामुळे निश्चितपणे याच्यावरती प्रश्न कुठल्याही परीक्षेला तयार होणार म्हणजे होणार. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 8, विम्बल्डन ग्रँड स्लॅम स्पर्धेची विजेती ठरलेली इगा स्विटेक ही कोणत्या देशाची खेळाडू आहे? ए आहे रशिया, बी आहे पोलंड, सी आहे अमेरिका, डी आहे ऑस्ट्रेलिया. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी पोलंड. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 9, 71व्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार सोहळ्यात सर्वोत्कृष्ट बाल चित्रपटाचा पुरस्कार खालीलपैकी कोणत्या चित्रपटाला मिळाला? ए आहे बाल शिवाजी, बी आहे किल्ला, सी आहे नाळ, डी आहे अम्ब्रेला. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी नाळ. त्यानंतर बघा, इस्रायल व इराणच्या युद्ध संघर्षात इराणमध्ये अडकलेल्यांना भारतामध्ये आणण्यासाठी खालीलपैकी कोणते ऑपरेशन राबवण्यात आले? ए आहे ऑपरेशन सिंधू, बी आहे ऑपरेशन सिंदूर, सी आहे ऑपरेशन कावेरी, डी आहे ऑपरेशन इंद्रावती. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए ऑपरेशन सिंधू. आता ऑपरेशन सिंधू हे कशाच्या संदर्भामध्ये आहे असं जर तुम्हाला प्रश्न आला तर इस्रायल आणि इराणचा युद्ध संघर्ष आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 11 बघा, भारताच्या पहिल्या स्वदेशी सेमीकंडक्टरचे नाव काय? ए आहे विक्रम 3200, बी आहे विक्रम 3201, सी आहे विक्रम 3202 आणि डी आहे विक्रम 3203. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी विक्रम 3201. त्यानंतर बघा, भारतात पार पडलेले जागतिक वारसा समितीचे अधिवेशन कितवे अधिवेशन होते? ए आहे 43वे, बी आहे 44वे, सी आहे 45वे आणि डी आहे 46वे. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, पर्याय क्रमांक डी 46वे.
त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 13, अन्नपूर्ती हे भारतातील पहिले तांदूळ ATM खालीलपैकी कोणत्या राज्यात सुरू करण्यात आले? ए आहे महाराष्ट्र, बी आहे केरळ, सी आहे गुजरात आणि डी आहे ओडिशा. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, ओडिशा. ओडिशामध्ये पहिलं तांदूळ ATM सुरुवात करण्यात आलेलं आहे आणि त्याचं जे नाव आहे मित्रांनो हे अतिशय महत्वाचं आहे, त्याचं नाव आहे अन्नपूर्ती. त्यानंतर प्रश्न क्रमांक 14, भारतीय क्रिकेट संघाला मिळालेल्या नवी जर्सी प्रायोजकाचे नाव काय? ए आहे ड्रीम 11, बी आहे 11 सर्कल, सी आहे अपोलो टायर्स आणि डी आहे आदिदास. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, अपोलो टायर्स. आणि शेवटचा प्रश्न आहे मित्रांनो, खालीलपैकी कोणत्या राज्याने मुलीच्या लग्नाचे वय 18 वरून 21 करण्यासाठीचे विधेयक संमत केले? मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर पाहण्या अगोदर ज्या विद्यार्थ्यांना टेस्ट सिरीज घ्यायची आहे आणि या 10-12 दिवसामध्ये आपला अभ्यास कंप्लीट करायचा आहे त्यांनी मला या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. तर याचं पर्याय आहे बघा, बी महाराष्ट्र, बी आहे हिमाचल प्रदेश, सी आहे मध्य प्रदेश, डी आहे केरळ. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, हिमाचल प्रदेश. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण या ठिकाणी 15 प्रश्न बघितलेले आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ चांगला वाटला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्या पर्यंत शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या सर्व परीक्षांसाठी त्याचा फायदा होईल. आणि खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या ज्या काही सूचना असतील त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. जर व्हिडिओची नोटिफिकेशन येत नसतील तर बेल आयकॉन क्लिक करा आणि खाली जे हाईपचं बटन आहे ते क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.